सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
नाही, मला काही कल्पना नाही.
आज घोषित झालेला आहे.
नाही, मला माहीतच नाही तर. अहो, मला माहीत नाही, त्याबद्दल मी काय बोलू? झालं असेल तर चांगलं आहे, कोण ना कोणतरी उभं राहणारच. असं काय?
अं, महायुतीच्या मेळाव्यात काही नेत्यांची अनुपस्थिती अ, पाहायला मिळते.
नाव घ्या ना तुम्ही, सरळ नाव घ्या.
याच्यामध्ये आर
मकरंद आबा पाटीलांचं अनुपस्थिती आता
मी केला ना उल्लेख.
हो,
मी मी बो
आहे, परत महेश शिंदेची अनुपस्थिती आहे.
याच्यामध्ये महेश शिंदे असतील किंवा आरपीआयचे जिल्हाध्यक्ष पण आहेत.
अहो ऐका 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 ऐका, तुम्ही जरा पॉझिटिव्ह विचार करा.
बरं,
आमदार मकरंद पाटील साहेबांचं माझं काल बोलणं झालं, आजही बोलणं झालं. त्यांच्या काही कारखान्याच्या कामासाठी ते बाहेर आले आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी आल्यानंतर आम्ही वेगळा मेळावा नक्की या महायुतीचा घेणार आहे. त्यामुळे ते आमच्या बरोबर आहे. मी भाषणात सांगितलं पण की इथं जरी आता नसले तरी सुद्धा मकरंद पाटलांचं, माननीय मकरंद आबांचं माझं बोलणं झालं आणि ते आमच्या बरोबर आहेत. आमदार महेश शिंदे यांचा कोरेगाव सातारा आणि कोरेगाव खटाव आणि सातारा जावलीचा कार्यक्रम आता सहा वाजता अजिंक्यतारा कारखान्याच्या हॉलमध्ये आहे, तेही तिथं आहेत. अशोक बापू गायकवाडांचं देखील माझं बोलणं झालं, ते म्हणले थोडं उशिरा मी येणार आहे, पण ऐका ना, मला आमच्या दोन मतदारसंघाची निरीक्षक त्यांची बैठक आहे माझी आता, त्या बैठकीसाठी मला पुढे जायचंय. अशोक बापू सुद्धा आमच्या बरोबरच आहेत.
बैठकी आज जी बैठक त्यांची पार पडली त्याच्यामध्ये नाराजीचा सूर होता की महायुतीचे सर्व नेते आम्हाला विश्वासात घेत नाहीयेत.
ते आता त्यांचे वरचे वरचे त्यांना पूर्ण विश्वासात आम्ही घेतलेला आहे. त्यांचा प्रश्न होता की जिल्हास्तरीय कमिटीवरती आम्हाला संधी मिळालेली नाही. एक प्रतिनिधी आरपीआयचा जिल्हास्तरीय समितीवर घेतलेला आहे, एक हे रासपचा घेतलेला आहे आणि एक शेतकरी संघटनेचा घेतलेला आहे. मी कालच माहिती घेतली आणि मी स्वतःच त्या कमिट्या स्थापन केल्यात. तीन मित्र पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना तीन जिल्हास्तरीय समितीवर आपण घेतलेला आहे आणि समजा काही थोडीशी नाराजी असेल अशोक बापू गायकवाडांची तर निश्चित ते आम्ही दूर करू.
शेव शेवट हा
महाविकास आघाडीचा एक उमेदवार आता पंधरा तारखेला उमेदवारीचा अर्ज भरतो. शशिकांत शिंदे उमेदवारी फायनल आहे,
शिंदेचं नाव फायनल होतंय का?
आम्हाला पुढे उमेदवार कोण आहे हे बघण्याची गरज नाही. आम्ही आमचा उमेदवार निश्चित व्हायच्या अगोदर कामाला लागलेलो आहे. आज आमच्या तीन बैठक आहेत, तीन मेळावे आहेत आणि तुम्ही बघताय पूर्ण क्षमतेनं हॉल भरलेले आहेत, लोकांच्यात प्रचंड उत्साह आहे, महिला देखील त्याच ताकदीनं आमच्या बरोबर आहेत आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायसाठी सातारा लोकसभेचा उमेदवार हा महायुतीचा निवडून द्यायच्या तयारीला आम्ही लागलेलो आहे आणि आमची तयारी पूर्ण आहे. या मतदारसंघात प्रचंड मताधिक्यानं महायुतीचा विजय होईल.
नाव अजून समोर येत नाही,
समोर समोर उमेदवार कोण आहे, कुणी जरी असला तरी आम्हाला त्याचं चिंता करण्याची आवश्यकता नाही. आमचा उमेदवार ठरवण्याचे अधिकार माननीय शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, माननीय अजितदादा या तिघांना लवकरच होईल.
अंदाजे कधीपर्यंत होते?
अजून नोटिफिकेशन पण निघालेलं नाही, या मतदारसंघाचं नॉमिनेशन फाईल करायचं नोटिफिकेशन पण निघालेलं नाही, पण तरी सुद्धा दोन दिवसात कदाचित इथला निर्णय अंतिम होईल. ओके.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.